तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि तर आज आम्ही नालासोपारा डम्पिंग ग्राउंड येथे खेळायला आलो आणि आज दोन टीम टाकल्यात आणि अजून कोण पोरं आलेत नाही. तर मग ब्लॉग तुम्ही बघा लास्टपर्यंत. आणि हा ग्राउंड आहे डम्पिंग ग्राउंड आणि इथे आमचे दोन आयकॉन तुषार कोंडालकर सुद्धा आहे. आमचा काही कारणास कुणाल कोंडालकर नाही आला, कारण की थोडा दुखापत झाल्यामुळे इंजर्ड आहे, दुखापत पण झाली, त्याच्या ढोपराला लागलाय, त्याच कारणाने तो आला नाही. तर मग आम्ही आहोत, आमची प्लेईंग इलेवन म्हणजे असेल सर्व यंगस्टार आहेत आणि तेच खेळणार आहोत. तर काही काही अनुभवी प्लेअर आहेत, प्रभाकर कोंडालकर असे, पण ते टायमावर कधीच येत नाही आणि आज पण लेट झाले, दीड वाजलेत, साडे अकराचा टाईम देऊन अजून दीड वाजले तरी ते कोण आलेत नाही. तर मग तुम्ही ब्लॉग फोटोशूट चालू आहे, फोटोशूट चालू आहे आणि टी शर्ट माझे घातले.
तर इथं ब्ल- आता फोटोशूट चालू आहे इकडे मस्तपैकी,
तर मग काय आता करायला लागते पोरांसाठी. ॲप्स कसे आहेत म्हणजे ॲप्स. तर मग आता फोटोशूट चालू आहे ते तुम्ही बघा, नंतर तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच.
एकदम ओके मध्ये. ह्याच फोन मध्ये काढायचं आहे ना.
आमचा आता आयकॉन आलेत, कधीपासून आलेत हे बघ, एक रुपयाचा पारितोषिक हे बघ. आला दोन वाजलं,
एक रुपया लावलेला बघितलास ना तू?
दोन वाजला, दोन साडे अकराला या, कमाल करते. टाइम टाइम टाइमपास लेट केल्याने. आणि ते आता इथे आम्ही टॉस समारंभ झालेला आहे आणि आम्ही टॉस विन झालो. तर
यांनी रिटायरमेंट घेतली आहे, त्यांना खेळून दे पोरांना आमच्या.
आणि
मैदान गाजवणारा मी प्लेअर होतो पाहिजे एकेकाली.
टीपीएल ची एक तुझी इनिंग सांग, तीस रन साठ रनाची,
टीपीएल ची सांगतो, सगळ्या इनिंग सांग माझ्या बाकीच्या पण.
पण टीपीएल ची जरा प्रेक्षणीय होती एकदम बघण्यासारखी. तर आमचा आयकॉन बघ उच्चस कावनकर, कोणाला एकदम बेकार आलाय कसला
विटला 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 खाली विटला दगडी.
टेम्पा. ए तू काय बोलशील त्याला, काय बोलशील त्याला?
टेंबा बोंबा आला,
टेम्पा
त्याचा पाय पोचतच नाही.
पोचत नाही.
जाधव बोलू, अकराचा टाइम देतो आणि गडी येतो दोन ला येतो.
काय बोलशील? दोन ला बसवायला एक मॅच बसवायला लागेल.
श्रेयस जाधव आमचे. हे आम्ही खेळणार होतो पण आता काय बोलू, जाऊन दे पोरा.
काय माहिती, हे आमचे ओपनर आहेत.
कसं बोलते त्यांना माहिती मी ओपनर आहे ना, वनडा वरतीच राहतोय. हा बघ काय जमल म्हणजे कट्टर आहे. नाही मला आता खालून नाही जमणार, मी पहिला खालून खेळायचो, आता नाही जमणार. आता ठोकाठोकी रे, मी फक्त ठोकतो, दुसरा काय नाही. आपल्याला माहिती आहे ना. बॉल बघून कशाला, गाडीला बघून मारायचा अंदाज बिंदाज, नो लुक शॉट मारायचे, कशावर मारायचा मारायचा, भिंत सोडायचा नाही.
कुठे चालला?
तुमची टीम मध्येच ना.
तुमची जागा नाही टीम मध्ये.
<laughs>
लवंडा.
टीम मध्ये नव्हतं हे, नुसतंच बॅटिंग बिटिंग घेऊन एकदम हे करत होतं. नाही नाही, हे टीम मध्येच नाही, इलेव्हन मध्ये आहेतच नाही. जोक झाला जोक.
बॉल रे, बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे.
जा तुझा.
बॉल आहे, बॉल.
चल लिलो.
बॉल रे,
आउट आहे, आउट आहे, आउट आहे, आउट आहे. बॉल आहे.
बॉल रे.
आउट आहे.
हा रे,
आउट आहे, आउट आहे, आउट आहे.
शाबा.
आमचा फर्स्ट राऊंड चालू आणि एकोणतीसला विन आहे. आमची बॅटिंग आहे आता, श्रेयस सुधारलाय आणि नाभी. तर
मग धाव ना.
हा सिक्स आहे.
शॉर्ट आहे, शॉर्ट आहे, धावत राहा, धावत राहा, रनिंग ठेव यार. दोन रन आहेत ना. ए
धाव ना दोन शॉट शॉट शाबास.
शाबास शाबास.
पाहूया आणि विन मॅच फाईटली आमचा विजय झालेला आहे.
हा व्हाईट वर जिंकवणार ना मॅच. याच्या बॅटीला बॉल नाही लागत कधीच.
हरलेल्या संघाचे पण अभिनंदन आणि विजयी संघाचे सुद्धा अभिनंदन. आणि आमचा आता तिकडे मॅच आहे.
ना मॅक्झिमम शॉट यार गजा.
तर आता आम्ही फर्स्ट राऊंड इथे विन झालेलो आहोत आणि आता आम्ही तिकडे आमची मॅच आहे.
हिरो पाटी मग व्हाईटचा बॉल तुला सोडायचा कशाला पाहिजे?
आणि आणि सो मा तिकडे फिरव पाठी मग
व्हाईट गेला.
सन्मान दिला ना
गेला मॅचचा match winner player, match winner player, चार ball चार डॉट.
match winner player Vikas Chorge चार <laughs> तूच. तर मग आता आमची तिकडे सुद्धा मॅच आहे आणि आम्ही ही बाई, ही आमची पगलू पगलू बघा पगलू आणि हे उर्फ गजा, उर्फ गजा.
ही बघा आमची इंदो आहे, आमचा सपोर्ट आहे, आमचा सपोर्ट, आमचा सपोर्ट आहे आमचा आणि आधारस्तंभ आहे सध्या तो.
एका काली मी बॅट्समन होतो यांच्या टीम मधला आणि आता यांची टीम काय आहे अवस्था टीमची बघून मला लय बेकार वाटते.
काय कुठे आमच्या टीमचे म्हणजे काय, तू कुठल्या टीमचा आहेस?
जिंकलो, विन झालो आम्ही. तुला बोपड करताय
ढेपका ढेपक्याला दाखव.
ढेपका आमचा, हा ढेपका आहे, हा ढेपका.
ढेपका आहे, गोचडी आहे, गोचडी पण बोलतात त्याला.
विमल काय बोलतो
गोचडी, टेंबा, बमुआ बमुआ काय तो
अजून? गुलाब गुलाबजाम.
गुलाब जामुन आहे, काळा गुलाबजामुन.
उर्फा कुजा.
कुठे
तर मग तर आता विन झालो आम्ही आणि आता आम्ही तिकडे जातो. तिकडे सुद्धा मॅच आहे, दोन ठिकाणी टीम टाकल्यात. तर मग बघा ब्लॉग तुम्ही लास्ट पर्यंत, मजा करा. खर्च जाम आहे पण खर्च काय कोण करत नाही.
आता इकडे केली नाही खाली ते पहिला राऊंड बी
<laughs> हो रे, फर्स्ट राऊंड विन झाल्यावर केली खाता आम्ही, पण आता नाही खाल्ली, पण जाऊ दे.
केली आणि वडापाव खाऊ.
बाय बाय, बघा तुम्ही लास्ट पर्यंत.
तिकडे पहिला राऊंड चालू आहे आणि तिकडे आम्ही पहिला राऊंड विन झालोय आणि इकडे आलो खेळायला आणि टॉस हारलो आणि बॅटिंग चूज केले आहे. बघूया फलंदाजी गेलेत ओपनर प्रभाकर कोंडालकर आणि श्रेयस जाधव, नामांकित प्लेअर, अनुभवी गेलेत, अनुभवी प्लेअर, दीड वर्षाचा अनुभव त्यांच्या पाठीशी पणाला लावण्यासाठी गेलेले आहेत नानू जोगडे.
नामांकित प्लेअर आणि नानू जोगडे खूप एक्सपिरियन्स होतोय त्यांच्यावर, कारण की पहिल्या काळामध्ये बेस्ट बॅट्समन होते ते पाटील इलेव्हन संघाचे ज्ञानेश्वर जोगडे.
नानू एक्सपिरियन्स, टी पी एलचे बेस्ट बॅट्समन होते ते, पाटील इलेव्हन संघाचे कर्णधार ज्ञानेश्वर जोगडे. हे बघा तंबूच्या आश्रयाला देत आहेत,
आणि काहीतरी थोडाफार एक्सपिरियन्स त्यांचे कान मंत्र उचलून त्यांचा पूर्ण एक्सपिरियन्स त्यांच्यावर ओतून टाकला.
कान मंत्र देऊन आलेले आहेत. हे आणि आमची टीम
मी ब्लॉगर आहे, मी सातूला दिला मी, कारण की व्हिडिओ त्यांचे क्लोज व्हिडिओ एडिट करायसाठी.
शॉट आहे, डबलचा आहे हा, डबलचा शॉट आहे, डबलचा बॉल आणलाय.
गाच्या धाव धावा धावी बघा चौली.
काल्या आलेला आहे आणि काल्याने बॉल टाकला आणि हा फटका काय बसलेला आहे.
हे धावत राहा, धावत राहा,
हे थांब, थांब, आला, आला.
धाव.
ए पाडतो, एकच पाडतो.
अरे डॉट आहे, डॉट आहे, कट आहे, कट आहे, आउट कर, आउट घे. सार्थक घे, आउट आहे. बॉल आहे, बॉल. ए श्रद्धा पकड.
तर इथे सुद्धा आम्ही फर्स्ट राऊंड विन झालेलो आहोत आणि आता त्या साईडला चाललो सेकंड राऊंडला. आज आमचा लक आहे का नाही काय माहिती. सातूनी गोलंदाजी केला आहे, सहा चेंडू आणि बारा धावांची गरज असताना सातूला ओव्हर दिली होती आणि त्यांनी डिफेंड डिफेंड केलेला आणि पूर्णपणे लास्ट चेंडू कसला एकदम ब्लॉक पद्धतीचा चेंडू, दोन ब्लॉक चेंडू, त्यांना काही समजलेच नाही.
प्रभाकर कोंडालकरने विश्वास दाखवलेला माझ्यावर, दोन ब्लॉक टाकला मी.
आम्ही विन झालो. आता आम्ही तिकडे जातो आणि
आमच्या शिफारशीला वरती आलेला प्लेअर,
प्रभाकर कोंडालकरच्या विश्वासाने त्याला
त्याला जाम कॉन्फिडन्स आहे तो पण मला द्या म्हणून शिफारस तुला वरती आला.
किती खिलाफ होता तरी पण होता ना. सात
पण आम्ही विन झालो होत. आता आमचा तिकडे राऊंड आहे परत सेकंड राऊंड. तर मग बघा ब्लॉग तुम्ही.
असं ठेवलं ना बॉल स्पीड मध्ये.
आज राडा करू. अरे कुठे गेली सगळी पोरा?
तिकडे गेले नाश्ता करायला.
नाश्ता करायला गेलीत.
वडापाव.
चला चला, आम्ही पण आता नाश्ता करायला जातो. आणि नानू आमचा स्पॉन्सर आहे आज, तर मग त्याच्याकडून नाश्ता आहे. नानू दोन शब्द काही.
आतापर्यंत पाचशे संपलं बाबा.
पाचशे संपले
फक्त एकच वडापाव खाल्ला, पाचशे संपलं.
आईला काय टेन्शन आला, पाचशे संपले एक वडापाव खाऊन. आता म्हणजे वडापाव किती महागातला होता तुम्हाला नसेल माहित.
अरे स्पॉन्सरच केलेत, पाचशे संपले.
चालेल मग जातो तिथं नाश्ता करायला जाऊ आता आम्ही आणि भेटू तुम्हाला नाश्ता करू.
एक वडापाव मला पाचशे झाला.
तर आमच्या इथे जाम स्पॉन्सरशिप केले लिंबू सरबत आमची टीमनी आणि ह्याचा जाम धंदा झाला. कायच्या काय नुसता नानू घेतय बघ, नुसता नानू पितय लिंबू सरबत, पैसा जाम उधळतायत. मगाशी दहा वडापाव खाल्ला नाही आणि आता लिंबू सरबत चार पिला. सार्दुनी बघता बघता तीन ग्लास संपवले, मिल्कशेक आणि लिंबू सरबत.
तीन, एक बदाम शेक, एक मिल्कशेक आणि हा लिंबू पाणी.
ह्यांनी तर एकच घेतले ना, मी पण जाम घेतलं. मुकल्याचा हा पाचवा लिंबू सरबत. आणि आता शेक किती वाला किती वाला ऐंशी वाला घेतले.
माझा ब्रँड आहे बघ. ऐंशी.
आणि ते वडापाव सुद्धा खूप सुंदर भेटतायत.
शशांक भारत गॅस आहे ना आपला वेस्टला, त्याच्या सामने आमचं स्नॅक्सचं दुकान आहे.
इथे काय दाखव,
वेस्टला.
श्री स्वामी समर्थ चहा.
थांब थांब,
आणि हे सर ऍडव्हर्टाईज कर, ऍडव्हर्टाईज कर.
पकड रे जरा.
टाक युट्यूबला आपल्या.
हम्म. तर हे श्री स्वामी समर्थ चहा आणि स्नॅक्स, चहा लवर्स बासुंदी चहा हे नालासोपारामध्ये आहे पूर्व.
स्नॅक्स बासुंदी चहा स्पेशल आहे, मस्त आहे.
आणि हा ऍड्रेस वगैरे आहे सर्व काही, नाश्ता एकदम ओके मध्ये. हा काके असतात, काके ओनर आहे त्यांचा. आणि तुम्ही ते व्हिजिट करा.
चहा एकदम मस्त आहे त्यांची बासुंदी चहा. मी पिली बघा आता जस्ट.
हा बासुंदी चहा हे आता जस्ट चहा पिऊन झालाय आणि एक नंबर चहा लागतोय एकदम अतिशय सुंदर.
चहा
तर तुम्ही तिथे जा आणि आमचं नाव सांगा, Gavdevi इलेव्हन Temghar संघ सांगितलं तर तुम्हाला डिस्काउंट म्हणजे वीस टक्के तुम्हाला डिस्काउंट मिळून जाईल.
दोन रुपये कमी होईल डिस.
तर मग तुम्ही जा तिथे, नालासोपारा पूर्वलाच आहे, तुम्हाला ऍड्रेस दाखवला आहे, ते ऍड्रेस वरती जा तुम्ही आणि बघा. आता आम्ही त्या ग्राउंडला जातो आणि हे दोघे बघा आमचे आयकॉन.
तर युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे, मयूर युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर सुद्धा करा.
लाईक करा, शेअर करा आणि धमाका होणार,
आणि
<laughs> आज आज आम्ही धमाका करण्याचा प्रयत्न करतो आणि
राडा होणार पोरं.
बघू
सक्सेस झालेला आहे थोडाफार.
तीन मॅच
इंदू आई <laughs>
अपयश अपयश पचवतो आम्ही. आता ही मॅच बघूया आम्ही काय करतोय या संडेला. तीन संडे अपयश.
अपयश आलाय तुझ्या.
ह्याच्या हाताचा जेवण खाल्लात ना तुम्ही? ह्याच्या हाताचा जेवण खाल्ला लावड्या तो.
आणि हा एवढा निगेटिव्ह आहे पोरगा. पहिला आयुष्यात नाही बोलणार. निगेटिव्ह वार्ता पहिली करतो, नंतर मग चांगल्या ग- गतीवर येतो. पहिला निगेटिव्हच बोलणार. तुम्हाला तुम्हाला तर समजा काही काम असेल तर पहिला बोलत नाही रे, नाही होणार, पहिला निगेटिव्ह.
निगेटिव्ह सगळ्यामध्ये निगेटिव्ह गोष्ट असते याची, कधी पॉझिटिव्ह राहतच नाही तो.
हा, आज दोन का टीम टाकल्या आपण बोलला तो का तुमच्यात कोण आहे खेळायला,
हा तो पण का टाकला नुसती निगेटिव्हिटी. एक आमचा
अरे मी मी
पहिला निगेटिव्ह द्या.
एक प्लेअर
नसल्यावर इथे कोण असणार केलं?
भले कोण नसला तरी पण
मी इंजर्ड आहे,
तरी
जिंकलो, एक एक राऊंड
इंजर्ड.
जिंकलो ना, जिंकलो ना, पण
जिंकलो.
मी प्लेअर इंजर्ड असल्यामुळे ह्यांना बोललो दोन नका टाकू तुमच्यासाठी, मी आज नाही केले तर कारण की मी इंजर्ड आहे.
जिंकलो झाला.
आता योगदान, तुझं योगदान काय आहे सांग मला जरा. टीम मध्ये योगदान काय?
योगदान सांग, योगदान काय तुझं?
हा, कॅमेरा समोर बोल काय ते.
टीम साठी मी भरपूर काही केलाय, पण टीम माझं नावच काढत नाही.
कधी काढा केलास?
का
आणि किती वेळा केलाय टीम साठी मी लय कष्ट घेतले,
पण तू फोडणी भात आणणार होतास, फोडणी भात
काढा करून तुझा घरदार लुटला विचार.
पुलाव वगैरे दिलाय ना, सगळा काय दिलाय. आता पैसे तिथे दिले पाण्या बिण्याला, हे बघ, पाणी वगैरे घेतलं टीम साठी सगळा काय करतोय,
पोरांसाठी जाम खर्च करतो,
करतो.
पोरींवर जाम लक्ष, पोरींच्या पाठी जाम असो तिथंच लपडा आहे सगळा.
पण पोरं साथच देत नाही. बायका चोर.
कोण होता तो? कोण होता? कोण होता? कोण होता? काहीतरी मॅच आहे तिथं, टॉस समारंभ आहे. हा नु खायतो प्लेअर आमचा असं हावर, मी पण तसलाच.
मध्ये अडकला सगळा.
प्लेअर बगी चालू आहे, प्लेअर बगी.
बायका चोर आहे, दुसऱ्यांच्या बायकांना जाम लक्ष असतं.
हो का? हा हा काय
बायका चोर.
आमचा छोटू हे खातोय.
नानू, नानू, ए नानू, काय किती चुकशील.
काला त्यांनी
ऍडव्हर्टाइजमेंट करणार आला.
आणि आम्ही टॉच हरलेलो आहो, जिंकतच नाही, जिंकतच नाही रे, जिंकतच नाही.
आपला रोहित शर्मा आहे ना.
काय टॉस विन तर हे असतो.
टॉस हारतोय आपण पण मॅच विन होतोय, बस झालं.
आम्हाला मॅच विनच पाहिजे, धमाका करायचा आम्हाला.
मग काही नाही होत, मॅच विन पाहिजे.
तर पाणी बिनी टीम साठी पाणी देण्याचं काम करतो, योगदान जाम आहे हा, कारण की पाणी बिनी देतोय
योगदान जाम आहे त्याचं.
बिर्याणी भेटणार त्याला म्हणून.
मुलांना, बिर्याणी त्याला भेटणार ना
गावदेवीचा विराट कोहली होता पहिला, विराट कोहली होता गावदेवीचा.
पहिला विराट कोहली.
आता हे
तर मग आता आमची बॅटिंग आहे आणि तुम्हाला दाखवतो बॅटिंग पण सर्व काय बघा तुम्ही. पाणी नयन आलसुंदेने दिलेला स्पॉन्सरनी पाणी तो पितोय. कसा आहे? मस्त आहे, टेस्टी आहे. टेस्ट आहे की नाही? थोडा पच <laughs> दूध टाकून आणले त्यांनी पाणी पण झाले.
आताच यायला आहे ना.
पाचशे रुपये दूध नेला.
अरे या फुल टॉस बॉल सिक्स ना.
म्हणतो पाटील प्लेअर मी.
बॉल रे, शाबास रे तुषार.
शाबास शाबास तुषार.
अरे बॉल रे, शाबास शाबास. सांगते काय, बॉल बॉल आहे रे.
तर आम्ही इथे सेकंड राऊंड सुद्धा विन झालो आणि Gavdevi संघ ऐकत ना आता फॉर्ममध्ये खूप भरगोत. पहिली ओव्हर सहा रनाची दुसऱ्याने टाकलं चांगली ओव्हर आणि लास्टला शेवटच्या ओव्हरला बत्तीस रनाची गरज होती, ते आम्ही दिले नाही आणि आम्ही विन झालो. आता मीटिंग मीटिंग आता आमचा तिकडे दुसरा राऊंड आहे परत सेकंड राऊंड. आता एक हा लास्ट राऊंड आम्हाला जिंकायचा आहे. इथे जाम केली खाता आम्ही, आमच्या इथं नुसता स्पॉन्सर हे केलं, पण इथे एक एकच भेटला रे, तिथे जाम भेटायचे. पण पिस्टाला आम्ही पाच पाच सात
चला चला काला.
दोन घेतला का पण टाकला.
हे चला पाच मिनिटं तिकडे उडवतोय.
चल मग बघत राहा लास्ट पर्यंत ब्लॉग. आता आमचा तिथं सेकंड राऊंड चालू होईल लवकरच. तर मग आता आमची चर्चा बघा.
हाय हाय ना, हा ह्याचा ऑपरेशन झालेला आहे.
आणि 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 मला एवढाच बोलायचं आहे, याला
आणि बोल बोल.
आणि हाय ना नरकांडे आहे एक प्रकारे.
तर मग आता ह्याला बोललेला आहे, ऑक्सिजन मास्क दिलेला आहे, त्याला ऑक्सिजनची गरज आहे. बघा
आणि गावाला राहतो आणि चष्मा घालून आलाय काय र.
ती ती बघ, तिला दाखव, तिला दाखव.
चप्पल व आहे.
अरे माझी बघशील तर चांगली आहे.
क्रॉस होते.
म्हणून मुंबईला या, इथं नका राहू या गावामध्ये.
अशी झाली, अशी अशी चालतं बघा कसा स्ट्रेट.
आणि चा- आणि हे काय काय असा ठेव रे, ते बघा आहे काय. आणि हे आमची टी शर्ट, ही माझी टी शर्ट घालून आलाय काय बोल.
इंदू आई, इंदू आई जोग, इंदू आई.
ते इन-
हे
आणि जेवण बनवते ना ही जेवण एक नंबर. जेवणाला याचा टेस्ट किती आहे एक नंबर. तरी आणि मसाला कुठचा मसाला
तुला काय बोलायचं आहे इंदू आई बद्दल?
मला याच्याबद्दल हेच बोलायचं आहे की हा सध्या खेळायला जाशील ना तेव्हा बघ मग.
म- आणि हा मसाला कुठचा वापरतो? सॉरी
सॉरी मगाशी बोलतोय हो, बायका चोर, बायका चोर लोकांच्या बायका चोर.
बायका सगळं आलं ह्याच्यात बाय लोकांच्या
अरे हा नाही पक्का ह्याची घाण नजर बारक्या पोरींवर.
पोरींवर जाम नजर याची. लवंडे आहे.
हा नाला सुपारीच्या बारकी पोरी हे करतो.
जवली
आता
ब्रिजवर जातो हा
यांचं काय ऐकू नका. हे कुठे ढेपका, कुठे ढेपका
ढपका
कुठे गेला?
तर त्याची भेट घे जरा.
आमच्याकडे प्रूफ पण आहे सगळं, सगळ्या सिस्टम मध्ये आम्ही प्रूफ आहे.
अंक्याची व्हिडिओ. सगळ्यांनी आता केळी खाल्ली आहेत, सगळ्या बैलांना केळी दिली, <laughs> बैलांना केळी दिली.
तर मग बघा तुम्ही
आमचा एक्सपिरियन्स प्लेअर बघा, नानू जोगडे, खूप एक्सपिरियन्स आहे, खूप म्हणजे खूप.
एक्सपिरियन्स पण नानू चोगडे खूपच एवढे ह्या प्लेअरला हुरहुरे असे
प्लेअरला एवढी उरूर नाही तेवढी ह्या प्लेअरला उरूर आहे. आणि त्याचं हा त्याला आपण त्याला मुलगी बघा कोण असली तर एक चांगली सुंदर
असली तर मी मागच्या ब्लॉग मध्ये पण बोललो होतो की कोण मुलगी असेल तर बाई पण चालेल असं तो बोललाय.
आता लवकर भेटेल आता. काय
बाई पण चालेल. तूच बोलला, तूच बोललास बाई.
मुझसे प्यार करती है या नहीं करती है? नहीं, तेरा मुझसे प्यार है या नहीं है? देख, अगर तू ऐसे करेगी ना तो मैं वैसे करूंगा, और अगर तू वैसे करेगी ना तो मैं ऐसे करूंगा, ये याद रख।
आता आमचं इथं सेकंड राऊंड चालू झाला आहे.
पर्याकडे पर्या
इथं आमची टीम गेले. तर मग बघा मॅच तुम्हाला दाखवतो मी. ते आता पोरं इथं बसलेत सर्व नाल्या आहे आणि अर्धी तिकडे आहेत पोरं, बघा तुम्ही.
जा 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 शेता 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 तू खाली जा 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 जा.
डबल कर, डबल कर, रन कर, रन कर.
ए थांब थांब थांब, तू थांब.
हा काय?
घाबरतय काय?
शाबाश शाबाश.
वाईट आहे. अरे काय करतय रे?
डबल कर, डबल कर.
ए तू सोड ए राज.
अरे काय?
आम्ही तिथे आता आमचा तिथं पराजय झालेला आहे आणि की फिल्डिंग स्कोअर पण अठरा रन होता, मी मारला नाही जास्त. तर पाब्याच्या एका गचाड थ्रोनी तीन रन गेले. आणि काय तुला गचाड फिल्डिंग क्षेत्ररक्षण झाला
<laughs> माझी फिल्डिंग चांगली होती, फक्त माझा थ्रो पाठ फेकत नाही मला, म्हणून मी असं खालून फेकतो.
तर मग
हे पाणी आहे
आहे आणि इथं टॉच विन ते झालेत आणि इथं मॅच आहे आता आमची थर्ड राऊंड इथे आहे. तर मग बघा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. तिथं आमचा पराजय झाला, जरा दुःख झाला आणि इथं आम्ही आता पूर्णपणे कमबॅक करण्याचा प्रयत्न करू. तर मग बघा.
जायचं मन नाही पाठी.
मारली शाबास.
बॉल आहे रे, बॉल आहे. शाबास शाबास.
बॉल आहे.
पार्थू
शाबाश शाबाश, शॉट आहे रे. डबल डबल हाय रे. रनिंग ठेव ना, ये स्पीडला धाव ना.
एक सिंगल
शॉट यार, शॉट. शॉट आहे बाहेर.
आम्ही आता थर्ड राऊंड सुद्धा इथे विन झालेलो आहोत आणि एक नंबर प्रमाणे आणि सहा बॉल चेंडू दोन रनाची आवश्यकता होती आणि राजनी दोन रन. तर मग इथे आमचा आता चौथा राऊंड आहे, बघू आता. टॉसचा समारंभ आहे.
अरे त्याला फुस. गेला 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 गेला.
हे चार नाही, ठीक आहे.
हा बघ गेला.
हा गेला, हा गेला, हा गेला.
गॅप मध्ये गेला.
हा शाबास.
हा बघ इझी मारतोय रे.
शॉट आहे, गेला गेला गेला. अरे यार,
बस बस, एकच बस, एकच बस, एकच बस, नको नको, चालू नको ठेवा.
हा गेला, हा गेला, हा गेला.
शाबाश यार, शाबाश शाबाश.
हा बघ.
धावत राहा, धावत राहा.
शाबास, शाबास, जा, बाब्या जा, बाब्या जा. किती झालं रे? अरे भिंत बघ माझा अंदाज मारतो तू. काय कर तू?
पकड.
तर मित्रांनो, आम्ही हरलो इथे पण, सॅड मोमेंट. आणि काय इथं तीन राऊंड जिंकून सुद्धा आम्हाला क्वालिफाय पर्यंत नाही, कारण की दोनच नंबर आहेत, तर चार राऊंड कंपल्सरी जिंकायचे होते आणि चौथ्या राऊंडला आम्ही हरलो. पण आम्ही एंट्री आम्ही कॉम्प्रो केले, कारण की त्यानेच केले समोरूनच, तर आम्ही कॉम्प्रो केले तर एंट्री आम्हाला भेटेल. पण नंबर नाही आला असता तर जर तीन नंबर असते तर आमचा नंबर फिक्स होता.
पण काही नाराजगीपणाने आम्ही हरलो, दुःख झालं आहे कारण की लगातार आम्ही हरताव. कारण की तरी पण आम्ही पूर्ण यंगस्टार होतो, कोणच नव्हतं आमच्यामध्ये, तरी पण आम्ही इथपर्यंत पोचलो आणि चौथा राऊंडपर्यंत पोचलो. नाही तर बहुतेक ठिकाणी तर तीन राऊंड झाले तर आमची डायरेक्ट आम्ही क्वालिफाय होतो, नंबर पात्रामध्ये जातो. पण इथे चार राऊंड आम्हाला खेळायला लागले, त्यासाठी पण ठीक आहे, आम्ही प्रयत्न केले पूर्णपणे. चांगला गेम झाला, पण लास्टला थोडी रन स्कोअर असता तर आम्ही कदाचित विन झालो असतो. तरी पण आता सर्व गेली पोरं पण, तर मी पुष्कर आणि राज राहिलोय. एंट्री कॉम्प्रो केले ना, एंट्री घ्यायला नको. मग मी आता इथेच व्लॉग एंड करतो आणि व्लॉगला तुम्ही कमेंट, लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि असंच खूप प्रेम द्या. Bye bye.